आज दिनांक अठरा अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण श्री भाऊराव भागाजी कोल्हे अक्षय मंडप लाईट डेकोरेशनचे मालक पेमगिरी संगमनेरसाठी साई सरबती लिंबू घसानी लिंबू लागणारी अडीच वर्षाची ही लिंबूचं लोडिंग पाहतोय आपण. पंधरा बाय पंधरा अंतरावरती लागवड, एकरामध्ये दोनशे रोपं. रोप लावल्यापासून अगदी सहा ते आठ महिन्यामध्ये एक वर्षामध्ये चांगलं उत्पादन देणारी जात. त्याचबरोबर साल पातळ, रस भरपूर आणि घसाने लिंबू लागणारी ही अडीच वर्षाची रोपं. ही रोपं पंधरा बाय पंधरावरती लावताना आपण दीड बाय दीड बाय दीड फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट वापरायचं आहे. पिशवी पाडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस तीनची आळवणी द्यायची आहे दुसऱ्या आणि सातव्या दिवशी. आणि एक महिन्याने त्याला आपण रिंग पद्धतीने डी ए पी द्यायचं. झाडाला प्रत्येक दोन महिन्याला D A P urea ring पद्धतीने दिले की रोप वाढायला चालू होतं आहे. माधुरी मॅडम, पलीकडल्या लाईनला घ्या रोप. बघू शकतोय आपण, ते पण रोप घे बाबी तिकडं. बघू शकतोय आपण, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं वाटतात ती बाजूला काढली जातात. अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. अशा प्रकारे आता ही बारा किलोच्या बॅगमधील लोडिंग आहे कोल्हे साहेबांचं. पेमगिरीमध्ये आपली पहिली पण लागवड आहे.
जवळ तिकडे बसून तू ये इकडे माझ्याकडे, ये इकडं, त्यासनी इकडे पुढे येऊन दे.
लहान भाऊ पेमगिरीमधील त्यांची जी लागवड आहे दुबेंची, त्या काकांनी दोन महिन्यापूर्वी लागवड केली. आता त्याचबरोबर त्यांच्याच गावामध्ये ही रेफरन्सनं अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे.
कुठे गेली लगेच
बघू शकतोय आपण,
दर म्हणजे बघूनच पळाली वाटत.
ख खराब रोप वाटतं ते बाजूला काढले जाते, सिलेक्टेड रोपं दिली जातात.
संगीता
पंधरा बाय पंधरावर लागवड केल्यानंतर आपल्याला बावीस ते पंचवीस वर्षे उत्पादन देणारी ही संकरित जात, सालपातळ, रस भरपूर, लिंबू अगदी एक्सपोर्टला पण चालतो. जमिनीत रोपं लागली की फास्ट वाढायला चालू होतात आणि आपल्याला वर्षभर उत्पादन मिळत असतं.
अरे तिकडे एवढी जवळ नको जाऊ.
आता शेतकरी बंधूंना ही जी रोपं देतोय आपण, ही बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळत असतात. माधुरी मॅडम, हां द्या ते रोप, द्या पडलं द्या आणि ते मधलं काढायचं रोप. हो का, हे हे द्या रोप. हे तीन नंबरचं रोप द्यायचं नाही, खराब रोप आहे ते. बघू शकतोय अशा प्रकारचे हे रोपाचं लोडिंग अगदी एकच वर्षात त्याचं उत्पादन चालू होतं आहे. साल पातळ, रस भरपूर आणि घसाने लिंबू लागण्यास जात. माधुरी मॅडम ते बाजूला घ्या फक्त. जे आपल्याला खराब रोपं वाढतात ती स्वतः आपण आपल्या देखरेखीखाली बाजूला करून शेतकरी बंधूंना देत असतो. रोपं आल्यानंतर जे आपल्याला खत पाण्याचं नियोजन दिले त्या पद्धतीनं प्रॉपर लागवड करायची आहे. अशा प्रकारचे लोडिंग एकदा लावले की बावीस ते पंचवीस वर्षे आयुष्यमान असणारी लिंबूची साई सरबती जात, अगदी लिंबू एक्सपोर्टला पण चालतो. अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे, बघू शकतोय आपण. सिलेक्टेड रोपं दिली जातात. माधुरी मॅडम ही दोन तिकडे, ही दोन रोपं तिकडे.
चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपल्याला भाऊसाहेब फंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, ह्या योजनेला अनुदान पण घेता येतं फळबाग योजनेखाली. त्याचबरोबर रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. आता कोल्हे साहेबांनी जे नियोजन केलेलं आहे, कारण हे लिंबूला म्हणलं तर कमी पाणी, कमी कष्टामध्ये येणारं पीक आहे. फक्त याला हे पण रोप ठेवा बाजूला, बाजूला ठेवते. बघू शकतोय आपण, सिलेक्टेड रोपं दिलेली असतात. अशा प्रकारचे लोडिंग श्री भाऊराव भागोजी कोल्हे साहेबांचं, अक्षय मंडप लाईट हाऊस डेकोरेशनचे मालक, त्यांचे लोडिंग चाललेलं आहे.
या की लवकर. इथं राहा.
आणि रोपावरच आपल्याला सर्व नियोजन दिले जाते. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. हं अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग पाहतोय आपण, हे संगमनेर पेमगिरीसाठी श्री भाऊराव बागोजी कोल्हे साहेब सरांचा जो व्यवसाय आहे अक्षय मंडप लाईट डेकोरेशनचा पेमगिरीमध्ये संगमनेरला जो आहे, तर सरांनी आता जो साई सरबती लिंबू घेतलेला आहे, अडीच वर्षाचं रोप लावलं की वर्षभर आणि घसाने उत्पादन देणारी जात आणि कमी पाण्यामध्ये. आता लिंबूवरच आपण आवळा असेल, <coughs> जांभळ असेल, <coughs> पांढरे जांभळ, कोकण भाडोली अशा प्रकारची कमी पाण्यामध्ये लागवड करू शकतो. आणि लिंबू लागवड जी पंधरा बाय पंधरावरती केल्यानंतर आपल्याला जमिनीत आल्यानंतर रोपांची वाढ फास्ट होते आणि उत्पादन चांगलं मिळतं. अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे, बघू शकतोय आपण. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. दोनशे वीस रुपयाला हे बारा किलोच्या बॅगमधील रोप घरपोच मिळतं. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.